हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तर हा 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. इथे ना तर इथं प्रत्येकाच्या रानामध्ये ना मूग वगैरे, कोणाच्या रानात मूग पेरलेले आहेत, कोणाच्या रानामध्ये उडीद पेरलेले आहेत. तर इथं कोण कोण शेजारचे आजूबाजूचे ते आणून देतात थोडंफार काहीतरी. तर काय म्हणतात त्याला, वानवळा म्हणतात त्याला, शेतातला त्यांच्या वानवळा. तर त्याच मुगाच्या शेंगा आणून दिल्या होत्या. तर त्या शेंगा आता सहसा कच्चं म्हणजे तसं तर शरीरासाठी आपल्या कच्चं लई चांगलं असतं, खरंच चांगलं असतं खाल्लेलं, पण ते खाऊ वाटत नाही. मग म्हणलं आता त्याचं आणून दिल्याच्या नंतर वाटोळं तर नको करायला, कारण ते आवर्जून त्या आपल्याला शेत नाही म्हणून ते आणून देतात आणि मग आपण वाटोळं करायचं म्हणल्यावर ते योग्य वाटत नाही. ते त्याचा पण अपमान आणि त्या आणून म्हणजे आणून देणाऱ्या माणसाचा पण अपमान आणि त्या पदार्थाचा पण अपमान होतो. त्यामुळे मग मी म्हणलं की चला त्याच्या पण आता काहीतरी बनवू आपण. त्यामुळे मग आपलं जे थालीपीठ असतं, तर थालीपीठ म्हणलं तरी चालतं, कारण मी त्याच्यात शिल्लक रात्रीची भाजी होती ती भाजी पण टाकली होती आणि जे मूग होते तर ते मूग पण लसूण, 2-4 मिरच्या टाकून मी मिक्सरमधून काढून घेतले होते, वल्ले मूग होते ते. आणि आपण मेथीच्या भाजीचे जे पराठे मागे एकदा केले होते तर सेम तोच प्रकार आहे. तर पण त्या ज्या आहेत तर मी पुऱ्या लाटल्या होत्या, म्हणजे पुऱ्या लाटल्या होत्या, हां एकदा पुऱ्या लाटल्या होत्या आणि एकदा पराठे बनवले होते. तर इथं पण तसंच करायला लागले, पराठे बनवायला चालू आहे. पण ह्या फक्त सिंगलच पदर केला आहे, मी 4 पदर नाही केलेले. तर मी ते पीठ मळून घेतलं, त्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त गव्हाचं पीठ घेतलं आणि जिरे, मोहरी, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे सगळं टाकलं. शिल्लक भाजी होती रात्रीची तर ते पण टाकून घेतली. आणि ते उलटायला मला थोडासा उशीर झाला. <laughs> एक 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 करत ना इकडे इकडे बघतो लगेच करपून जातं. तर इथे बघा 5-6 झाले होते, जास्त काही झाले नव्हते कारण मग थोडे होते त्यामुळे. तर इथे आपला पराठा, मुगाचा पराठा तयार झाला आहे आणि त्याच्यावर दही. मला तर खूप आवडतं दही आणि आपलं पराठे. आणि इथं शिवानीचा ऑनलाईन ड्रेस आले होते, तुम्हाला पुण्याला गेले तेव्हा बोलले होते की शिवानीला काहीच तिथलं पसंत पडत नव्हतं, ऑनलाईन माझी मी आल्याच्या नंतर घेते असं म्हणले. त्यामुळे मग आल्याच्यानंतर हे ड्रेस तिने ऑनलाईन मागवले होते. नाईट ड्रेस पहिले एकदा मागवले तर ते आलेच नाहीत, खूप दिवस आलेच नाही ते. आणि नंतर मग हे ड्रेस मागवले तर ते आले आणि आले तर आले, दोन्ही सोबतच आले, हा पण आणि तो पण. पण तो तरी ते मला घरं वगैरे पुसून घ्यायचे होते, कारण पौर्णिमा होती त्या दिवशी. हा जो व्हिडिओ आहे तो पौर्णिमे दिवशीचा व्हिडिओ आहे. तोपर्यंत घरामध्ये म्हणजे लक्ष्मी जाऊन आता किती दिवस झालं, तोपर्यंत मूर्त्या खालीच होत्या, त्या मूर्त्या काही वरी जातच नव्हत्या, कारण त्याला कॅरीबॅग नव्हत्या.
कॅरी बॅग जर नाही लावल्या ना तर त्याचा मूर्त्यांचा झालं, फुलांच्या झाडांचा झालं, काहीच उपयोग होत नाही. ते खूप खराब होतात. एक 8-15 दिवस जरी आपण उघडी ठेवलं ना, त्याच्यानंतर काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे जरा व्यवस्थित असं कॅरी बॅग वगैरे लावून जर ठेवलं वरे तर खेळ आपला जसा आहे तसा राहतो. भले ते 5, 7, 10 वर्ष होऊ द्या, त्याचा थोडासा कलर उडत नाही. कारण मी आता ह्यातल्या एक एक जो मूर्त्या आहेत तर कमीत कमी 5-5 वर्ष झालं, त्या अजूनसुद्धा मूर्त्या वाटत नाहीत की 5 वर्ष झालं असेल त्या मूर्तीला घेऊन म्हणून, एवढ्या छान मूर्त्या राहतात. त्यामुळे मग मी असं पॅकिंग करून ठेवत असते. दोरा बांधायचं, सुईदोऱ्याचे टाके घालायचे, काटापिना लावायच्या जागोजाग त्याला, आणि छान असे पॅकिंग करून ठेवायची की त्याच्यामध्ये थोडासुद्धा कुठून म्हणजे हवा पण जाऊ नये आणि धुरळा कुठं जायचं तर संबंधच येत नाही. एवढं मी पॅकिंग करून मूर्त्या सगळ्या ठेवते, तेव्हा कुठं मूर्त्या छान राहतात. त्यामुळे माझं आता ही तीच काम चालू आहे. त्याच्या अगोदर मी बकेटामध्ये पाणी घरं पुसण्यासाठी <laughs> घरच पुसण्यासाठी बकेटात पाणी घेऊन ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, मोठं मीठ आणि थोडंसं डेटॉल टाकलं होतं. कारण डेटॉलनं कसं स्वच्छ वाटतं आणि घरात वास पण छान येतो. किडे मकोडे काही असले तर मरून जातात त्या वासानं, राहत पण नाहीत. त्यामुळे मग डेटॉल थोडंसं टाकलं ना तर चांगलं राहतं. त्यामुळे सगळं कालवून ठेवलं होतं, पण म्हणलं त्या अगोदर अगदी घरातलं सगळं साफसफाई करून घेऊ आणि नंतर मग बाकीची कामं बघू. कारण किती बी जरी घर साफसफाई केलं ना तर 8 दिवसालासुद्धा बघा आपल्या घरात किती फुफुटा होतो. 8 दिवस जरी आपण घरात नाही लक्ष देऊ द्या तर आपल्या घराची काय अवस्था होते. तर तसंच काहीतरी आमच्यासोबत पण झालं. किती पण ठेवायचं म्हणलं ना तर काहीतरी कपाटाचा काच तरी खराब होईल, शिवाजी महाराजांच्या जे मूर्ती ठेवलेल्या आहेत त्याचा जरी काच खराब होईल, काहीतरी काहीतरी दिसतंच थोडं का होईना. किती पण स्वच्छ ठेवा. आणि त्यातल्या त्यात माझं जे ब्लाऊजचं काम आहे त्याच्यामुळं तर काही बघायचंच काम नाही, इतका राडा होतो ना त्याच्यामुळे तर खूप राडा होतो. पण तसं म्हणून पण नाही भागणार, कारण ती माझी लक्ष्मी आहे. त्यामुळे मला त्याला राडा म्हणून पण चालणार नाही. ती माझी खरं तर चुकी आहे, पण काय करणार आता, किती बी नाही म्हणलं तरी बी त्याच्यामुळे मग असं पाहिजे तसं स्वच्छ राहत नाही. शिवानीला पण वाटतं आणि मला पण वाटतं की घर कंटिन्यू असं असावं की कधी जरी माणूस आपल्या घरी आला तर त्याला वाटावं की बापरे घर किती छान आहे असं वाटतं. पण तसं राहत नाही, कारण आपलं कामच असं आहे की त्याच्यामुळे राडा होतोच घरामध्ये. तर असो, इथं आता बघा सगळ्या मूर्त्या वगैरे पॅकिंग करू करू ठेवल्यात आणि त्या मूर्त्याच्या खाली मेन म्हणलं तर खपटं ठेवले होते. कारण मूर्त्या म्हणजे आपला माळा जो असतो तर त्या माळ्यावरचं जे म्हणजे खालची जी जागा असते तर ती एकदम प्लेन केलेली नसते मिस्त्री लोकांनी, थोडी अशी खरमुडी खरमुडी जागा असते. मग मागं पुढे जर आपण मूर्त्या केल्या तर मूर्त्याचे खवले वगैरे निघतात. त्यामुळे मग खाली प्रत्येक ठिकाणी आम्ही खपटं हातरतो आणि त्याच्यावर मग नंतर मूर्त्या वगैरे ठेवतो. म्हणजे आपल्याकडून मागं पुढे बी जरी केलं ना तरी मूर्त्याला इजा काहीच होत नाही आणि त्याचा कलर टोके वगैरे काहीच निघत नाही. त्यामुळे मग प्रत्येकाच्या खाली खपटं ठेवतो. इकडे पेट्या ठेवल्या. काय बसव की बसतंय की?
नाही का बस? बरं ठेव कुठंतरी जागा कर त्याला. इकडल्या साईडला ठेवू, त्या कुंड्यापाशी फुलाच्या ठेव तिथं, चांगला राहतंय वस्तू. कॅरी बॅगा कपडे ठेवले माझे. नाही ना, त्या कोपऱ्याला कोपऱ्याला जागा लागली ना कपडे ठेवायला. हां, तसं एखादे मग त्याच कोपऱ्याला जागा करायला की मग. तर मूर्त्या वगैरे ठेवल्या आणि बाकीचा वरचा जो पसारा होता, दोन टाक्या, हंडा, तो म्हणजे पातेले घेतलेले, कढाई मोठी, ते सगळं एक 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 असं ठेवलेलं होतं. ते पण सगळं एकत्र एका साईडला ठेवलं. टाक्या दोन्ही होत्या ते एका ते घातल्या आणि नंतर एक साईडला जागा रिकामी केली. का तर आता दसरा काढताना ना रोज एक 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 गटुडे जर आपण कपडे धुले तर ते आणून ठेवायला घरामध्ये जागा पाहिजे, कारण त्याला नंतर शिवायचं नसतं. आपण जर त्याला हात लावला तर ते अशुद्ध कपडे होतात. त्यामुळे मग ते कपडे धुवायचे, नवीन कपडे घालायचे अंगावर आणि नंतर तसाच गटोडं बांधायचं आणि वरील माळ्यावर आणून ठेवायचं. म्हणजे मग ते त्याला मग नंतर जेव्हा आपण घट बसवतो तेव्हाच तो गटोडं खाली घ्यायचं, तोपर्यंत नाही घ्यायचं. त्यामुळे तो माळ्यावर जागा एक रिकामी केली. आणि इथं घरामध्ये कपाटावर, काचावर, तुम्हाला मगाशी म्हणलं होतं की इथं दुरळा फुफटा बसला होता खूप सारा, कारण रोडवर घर असल्यामुळे गाड्या कंटिन्यू चालू राहतात. मग गाड्या चाललं का तर फुफटा कुठून कुठवर जातो लांबपर्यंत. त्यामुळे मग साफसफाई केली सगळी इथं. आणि इथला जो आवाज आहे ना, इथं मी बोलत होते की आता साफसफाई झाली सगळी आणि असं झालं तसं झालं, काय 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 बोलत होते, मला पण आठवत नाही आहे, कारण तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितले की मी व्हिडिओ शूट करून ठेवते, पण त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय चालू आहे आणि मी काय बोलायला हे माझ्या पण लक्षात राहत नाही. त्यामुळे पण इथला आवाज ना खराब येत होता सगळा. फॅनचा आवाज यायचा, घरात ते भांडे कुंडे वाजलेला आवाज यायचा, बाहेर भांडे घासायला चालू होतं त्याचा आवाज यायचा, वाटाने गाड्या चालल्या होत्या त्याचा हा आवाज ह्यात आला होता, कुत्रे भुकायलेला आवाज आला होता. त्यामुळे मी इथला आवाज पूर्ण कट केला आणि नंतर मग मीच असं बोलते पर्सनली आता. तर इथं फायनली माझं सगळं काम झालं होतं. आता ते संध्याकाळचा टाईम झाला होता आणि मी सांगत होते इथं की जाळ्या जळमट्या खूप साऱ्या होतात, 4 दिवसाला 8 दिवसाला साफसफाई घर करावंच लागतं. जुनं घर जेव्हा असतं ना तर तेव्हा एवढा कामाचा लोड पडत नाही आणि जरी कुठं राडा असला ना तरी आपल्याला जाणवून येत नाही आणि आपलं लक्ष पण जात नाही एवढं. पण जेव्हा आपलं नवीन घर होतं, स्टाईल वगैरे घरामध्ये होते, तर तेव्हा ना थोडासुद्धा खाली काही घाण नको वाटतं, कारण खाली काही जरी एक केस जरी पडला ना तर लगेच आपल्या डोळ्यासमोर दिसतो आणि लगेच आपण उचलून बाहेर टाकतो, का तर ते आपल्या डोळ्यासमोर दिसतं. आणि जेव्हा आपली स्टाईल नसते, जुनं घर असतं, तर तेव्हा किती जरी काय पडलं तरी आपल्याला जाणवत पण नाही आणि तेवढं काही वाटत पण नाही. जेवढं म्हणजे तुम्हाला मागं पण मी बोलले होते की जेवढं घर म्हणजे मोठं तेवढं काम जास्त, जेवढं घर आपण फॅन्सी बांधवल तर तेवढं जास्तच अजून जास्तच काम वाढतं. जेव्हा आमचं स्टाईल नव्हती ना तर तेव्हा काहीच वाटायचं नाही, किती बी जरी खाली राडा भांडे कुंडे पडलेले असले तरी एवढं काही वाटत नव्हतं. पण आता ना किचनमध्ये झालं, TVच्या रूममध्ये झालं, ह्या मधल्या रूममध्ये झालं, थोडासा राडा इकडे इकडे ठेवायला नाही जमत, कारण ते लगेच डोळ्याच्या समोर दिसतं आणि दिसल्याच्या नंतर मग ते आपल्याला पण व्यवस्थित वाटत नाही. आणि नेमकं त्याच टायमाला जर कोणी बाहेरचं आलं ना मग तर काय बघायचंच काम नाही. त्यांनी मग म्हणतात की तुम्ही घर छान ठेवताय, असं ठेवताय, तसं ठेवताय, पण तरी आपल्याला वाटतं की अरे इकडे घर स्वच्छ काय दिसायला ह्यांना, काहीतरी राडा पडला इथं, माझे ब्लाऊजचे कपडे पडले तिथं, ह्यांना कसं काय घर स्वच्छ वाटायला लागलं, असं मनातल्या मनात वाटतं माणसाला. प्रत्येकजण म्हणतं की तुम्ही स्वच्छ ठेवताय, स्वच्छ ठेवताय, पण शिवानीला पण नाही वाटत तसं आणि मला पण नाही वाटत. कारण सकाळी स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर जर किचन स्वच्छ केलं ना आणि दुपारून जर समजा आता काकूला आमच्या मॅगी आवडते, मॅगी करून द्यावी लागते, चहा पाणी करावं लागतं. समजा एखाद्या वेळेस दुपारचा शाबू वगैरे करायचं म्हटलं तर अजून किचनवर राडा होतो जास्तीचा, मग नंतर काढू वाटत नाही दुपारचा, मग तसाच राडा ठेवायचा आणि नंतर मग 4 वाजता काढायचा, अजून होतंच मग. त्याच्यामुळं ना नको वाटतं, पहिलं जे घर होतं तेच बरं होतं असं वाटतं. <laughs> तर तेच इथं मी बोलत होते, पण आवाज व्यवस्थित आला नाही. तर आत्तासुद्धा बघा मी व्हिडिओ एडिट करते तरीसुद्धा वाटेने आत्ता गाडी गेलेला आवाज ह्यामध्ये आला होता, त्यामुळे तुम्हाला थोडासा जाणवत पण असेल ह्यामध्ये आवाज आला होता. तर बोलत बोलत बघा माझा व्हिडिओ संपत यायला लागला. एवढं बोलणं वाढतं आहे ना, एक एकदा तर मला व्हिडिओसुद्धा पुरत नाही. जेव्हा मी शूट करते ना तर तेव्हा मला वाटतं की नको जास्त व्हिडिओ मोठा करायचा, बोलणं पुन्हा सुचत नाही. कमेंट वगैरे आले ना तर त्याच्यावर उत्तरं देण्यामध्ये व्हिडिओ कधी संपतं माहिती होत नाही. पण सध्या माझे व्हिडिओ पाहिजे तसे व्हायरल होत नाहीत, त्यामुळे मग कमेंट यायचं तर काही संबंधच येत नाही. म्हणून तरीसुद्धा माझं बोलणं <laughs> वाढतच जातं, काही कमी होत नाही. संध्याकाळचा टाईम झाला होता इथं बोलत बोलत दिवस आज पूर्ण माझा कामात गेला होता. म्हणजे ज्या दिवशी माझे व्हिडिओ शूट केला त्या दिवशीचा दिवस माझा पूर्ण कामात गेला होता. संध्याकाळचा 5 वाजेचा चहा वगैरे केला, दिवाबत्ती लावली. आता इथं कणीस भाजायला चालू आहे. दिवाबत्ती वगैरे झाली, आता कणीस भाजायला चालू आहे. हे बघा कणीस
भाजन को हो रहा है और मैंने भाकर की.
20 रुपयाला कणीस आहे बाहेर असं भाजलेलं आहे की नाही, पण त्या आरावर भाजलेलं असं त्याची चव आणि ह्या गॅसवरची चव वेगळी लागते. चुलीवरची बरोबर येत नाही कशालाच, चुलीवरचा छान लागतो आरावर भाजलेला. कोळसा असतो, कोळशावर हवा मारून हवा मारून त्यांनी भाजलेलं असतं आणि त्याला लिंबू आणि मीठ, मग काय बघायचंच काम नाही. आणि त्यातल्या त्यात पाऊस पाऊस पडायला असावा आणि त्याच्यामध्ये कणस भेटावं, खाण्याची मजाच वेगळी. <laughs> पण आपल्या घरी काय नाही, आता गॅसवर भाजायचं आणि खायचं.
आहे ना आपल्यात बी लिंबू मीठ.
हाय हाय सगळं आहे. लावा तुम्ही बी लिंबू लावा, मीठ लावा, खावा. मला पण खायची इच्छा आहे, पण आता माझा उपवास आहे, उपवासाला नाही चालत.
ए बाई पोळल ना सर.
भाकर करपल, भाकर करपल इकडं भाजलंय चांगलं तरी,
बघ बरं.
पण चुलीवर तर छान लागतं कणीस गॅस ह्याच्यापेक्षा.
बघ.
लहानपणी कशावर खाल्लं होतं?
हम्म.
मड जाळलं होतं कुणीतरी. हो, तिथं जाऊन पप्पांनी कणस पावसात खाल्ली होती त्याच्यावर भाजून. पुन्हा त्यांना कळालं की तिथं मड जाळलेलं होतं म्हणून. <laughs> त्याच्यावर त्यांनी कणस भाजून खाल्लं होतं पप्पांनी. कोणी खाईल का मड्यावर बघ, पण पप्पांनी खाल्लं होतं. पप्पासोबत अजून कोणीतरी दोघं तिघं होती वाटतं. आणि संध्याकाळ चालते कुठून तरी आणि पाऊस चालू होता. घेतले तिथलेच कणसं तोडले आणि खाल्ले. हाय का नाही हो काकू? <laughs> मड्याच्या आरावर. पुन्हा त्यांना कळाले खाल्ल्याच्या नंतर तिथं कोणीतरी गेलं होतं, जाळले जाळले तिथंच म्हणून. अरे पप्पा पण करामती होते माहिती का. चला आमचं बोलत बोलत कणस भाजून निघाला आता चांगलं.
पोळं का मम्मी? पोळं का?
नाही.
पोळं ना झालंय का?
चला आमचं कणीस भाजलाय आता. एक खाऊन बघ मी बरं आहे का कसं, पुन्हा दुसरं भाजायला येईल अजून. तर तुम्ही आता स्टोरी ऐकली माझी की आमच्या मिस्टरांनी कणस कशावर भाजून खाल्लं होतं. त्यांनी लहान होते, लहान बी म्हणलं तरी 10-15 वर्षाचे असतील तेवढी त्यांना समज पण नव्हती आणि तेव्हा एवढे मोबाईल वगैरे काही नव्हते. तर तेव्हा ना संध्याकाळचा टाईम होता, 8-10 वाजले असतील. तर कुठं तर खेडेगावात गेले होते तेव्हा गाड्या वगैरे काही नव्हत्या. तर तिथून दोघं तिघं चलत येत होते. आल्याच्यानंतर पाऊस चालू झाला आणि वाटत ना पहिलं कंच वगैरे खूप होते. तर असो, चला आता माझा व्हिडिओ संपत आला आहे, तर मला व्हिडिओ एंड करायचा टाईम झाला आहे आता. आणि राहिलेली जी स्टोरी आहे ना तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल मी कधीतरी. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. बाय. श्री स्वामी समर्थ.